डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चैत्यभूमीवरती जय्यत तयारी सुरू आहे. देशभरातून लाखो अनुयायी या दिवशी चैत्यभूमीवर येतात. त्यासाठी राज्य शासनाचे विविध विभाग आणि मुंबई महापालिका नियोजन करत आहे. कोकण विभागाचे विभागीय आयुक्त राजेश देशमुख आणि अप्पर आयुक्त विवेक गायकवाड यांनी आज चैत्यभूमीला जाऊन सोयीसुविधांची माहिती घेतली. यावेळी बाबासाहेबांचे नातू भीमराव आंबेडकर आणि महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे यांनी तयारीचा आढावा घेतला.
चैत्यभूमीला येणाऱ्या अनुयायांना भोजनदान व त्याचबरोबर वैद्यकीय कक्ष, मोफत वैद्यकीय व्यवस्था याची व्यवस्था आज करण्यात आली. जागोजागी शौचालयाची व्यवस्था, मेडिकल कॅम्प, त्याचबरोबर आलेल्या वेगवेगळ्या संस्थेच्या वतीने भोजनाची व्यवस्था गेल्या 2 दिवसापासून केलेली आहे. 6 डिसेंबरपर्यंत ही सर्व व्यवस्था महानगरपालिका, बेस्ट भवन, महापालिकेच्या वतीने आरोग्याची व्यवस्था, कायदा सुव्यवस्था पोलीस विभागाच्या वतीने, रेल्वेच्या वतीने या सर्वांचं समन्वय करून आपल्याला चांगल्या पद्धतीची सेवा मिळावी.